Hello, good morning. चला, ब्लॉगला सुरुवात केली आहे. ॲक्च्युली खूप उशीर झाला आहे, साडेदहा होत आलेले आहेत आणि आज रविवार आहे ना, क्लासला सुट्टी आहे म्हणून सगळे आरामात मस्त उठले. माझं मात्र आज झोपणं झालंच नाही, कारण आज आमचा पाण्याचा वार, म्हणजे पाणी जास्त असतं आणि त्यामुळे ना सकाळपासून दोन वेळा मशीन लावणं करणं, कपडे वाळत घालणं, ते सारखं सारखं येऊन मशीनला पाणी लावा, कारण का मी वरतून पाणी लावते, तर त्यामुळे ना माझा काय झोप पूर्ण झाली नाही आहे. आणि खूप भरपूर आहे पहा, मी के चेहऱ्यावरती ना एवढं तेल लावलं आहे, रात्रीपासून दोन तीन वेळा मी तेल लावलं आहे. हे बघा, अजून आत्ता उठून सगळे ब्रश करतायत, अपूर्वा, दर्शन आणि नम्रताचं झालं ब्रश, तिने चहा पण घेतला. आणि मी ना आता उपीट बनवणार आहे नाश्त्याला छानपैकी. तर अंकिता पण इथे ना पाहिजे, अंकिताला पण काम दिलं आहे, ती बसली आहे गवार साफ करायला. सो थोडं बिझी ठेवलं आहे तिला आणि तोपर्यंत मी आता उपीट बनवून घेते, कारण का भूक लागली आहे. अंकिताने पण नाश्ता केला नाही आहे, फक्त तिने चहा बरोबर बिस्किटच खाल्ले. तर आता बनवून घेते. आणि ना चेहरा खूप माझा इथे ना पूर्ण हा भाग जो आहे ना एकदम ड्राय झाला आहे. हे पहा, बघूनच वाटते थोडा कलर पण चेंज वाटतोय. पहा, रात्रीपासून ना तीन वेळा तरी मला वाटतं मी जे कोकोनट ऑइल आहे ना ते लावलं, पण तरीसुद्धा मला वाटत नाही एवढा का फरक वाटतोय. हे पण पूर्ण रेड झालं, कशामुळे मला वाटतं इन्फेक्शन झालेलं आहे काय ते कळत नाही आहे, एकदम रेड रेड झालं आहे चेहरा. हे पहा, खरंच समोरून बघून असं मला हे झालेलं आहे, इन्फेक्शनच झालं आहे I think. हा ना मा, मला वाटतं इन्फेक्शन काय होतं ना असं ॲलर्जीसारखं, तसं झालं आहे का. हे बघ ना, पूर्ण रेड रेड दिसतं. काय लावते मी?
सुके सुकत ना थंडीमध्ये सुकत ना.
हां, ड्राय झाली स्किन, पण एवढी ड्राय माझी स्किन नाही होत. काय झालं?
चमक आळस घेईल, आळस येतो चमक.
तर आमचा नाच बिछाना वगैरे पण सगळं अजून खालीच आहे. आता दर्शन आमचा सगळं ठेवेल तेव्हा जाऊन सगळं क्लीन होणार, मग झाडू वगैरे मारून मग तेव्हा पूजा करायची. सो चला आधी उपमा बनवते आणि त्यानंतर मग बोलते. सो आता नाश्त्यासाठी उपमा रेडी आहे आणि उपमा एवढा छान आणि मस्त झाला आहे, खूप सॉफ्ट आहे आणि त्यात ना मी थोडे हिरवे वाटाणेसुद्धा घातले, त्याच्यामुळे अजून छान वाटतात. नसेल तर मग मी उडदाची डाळ घालते, पण उपीट ना तेवढं आमच्याकडे बनवलं जात नाही, कारण नम्रता दर्शनला तेवढं काही आवडत नाही. कोणी आलं गेलं तर मी करते, किंवा मग नाश्त्याला काहीच नसेल त्यावेळेला थोडंसं करते. तर पण आजचं ना उपीट खरंच अप्रतिम झालेलं, टी व्ही बघत बघत खाऊन घेतलं. आणि आता ना तुम्ही पाहताय इथे अपूर्वा बॅग घालून उभी आहे, कारण जेवून वगैरे जा म्हटलेलं, पण त्यांना जायला उशीर होईल यासाठी ते आता लवकरच निघालेले आहेत. यासाठी ना आम्ही जरा नाराज झालो आहे, म्हणून दर्शन नम्रतासुद्धा नाराज झाले.
हा काढू पर
तर पण त्यांनासुद्धा उशीर होणार नाही यासाठी मग मी पण म्हटलं की चल ठीक आहे, कारण कसं आहे की लांबचा प्रवास असतो ना, तर समजून घ्यावं लागतं.
हा अडकाड दिखता. देव बा.
ऑल the best, आराम से जाओ.
से आओ.
चलो हाँ.
जाते आता हसते भी नहीं यार अम्मा.
हात करो, हात करो, हात करो दोन्ही जना, दोन्ही जना हात करो जरा.
हर बार ऐसे नाटक से दारू जाते जाते असेल तर मोठं वाकलं काही जोडस I taken रोज होता.
आओ ना.
बाय बाय अम्मा.
जरा तिकडं.
चलो.
सी आओ.
चलो काकी, बाय.
बघा आता तुम्हीच बोला, आम्ही सांगून नाही कळत.
लेट होऊन जाते माझी.
आम्ही तेच बोलतोय मगासपासून, तर नाही बाबा ऐकत आमचं.
जेवून निघालो तर मग तीन वाजता निघायला.
आणि आपू झोपेल तर झालं, उद्याच होईल जायला.
आणि मी झोपली तर मग उठणार पाच वाजता.
चला, नम्रता गाडी पुसते तोपर्यंत म्हटलं तुमच्याशी बोलूया. सो आता मी आणि नम्रता मिळून ना चाललेलो आहोत हळदी कुंकूला. तर आमच्या समाज बांधवांचा मिळून ना असा हळदी कुंकू असतो, तर तिथेच जायचं आहे. तर मी आता निघाली आणि अंकिता आणि अपूर्वा पण डायरेक्ट गेले इथून. तर त्यामुळे कसं आता म्हटलं की चला मग जाऊया. ॲक्च्युली आम्ही जाणार नव्हतो, पण आता ते पण दोघं नाही आहेत, तर म्हटलं चला. आणि रविवार पण आहे आणि क्लास आहे ना दुपारी, तो दर्शन अटेंड करणार आहे. तर सगळं असं जुळून आलं, त्यामुळे म्हटलं चला जाऊया. सो आता मी जाईन आणि नम्रताबरोबर गाडीने जाईन ना, त्यासाठी मी ड्रेसच घातला आज. तर हा ड्रेस ना मला खूप आवडतो घालायला, कारण ना खूप जुना आहे, मला वाटतं घेऊन ना दहा वर्ष झाली असेल. पण हा ड्रेस नेहमी मी घालते ना, जेव्हा आपण आयनिंग केलं की असं वाटतं अगदी नवीनच आहे. आणि पहिल्यांदा मला वाटतं या ड्रेसवरती मी अशा प्रकारे सेट घातलेला आहे. सो तब्येत जरा ना आज खालावली माझी, आणि स्किन ॲलर्जी जी झालेली मी सकाळी म्हटलं ना, तर आता थोडं फाउंडेशन लावल्यामुळे मला वाटतं ते सेट झालं आहे व्यवस्थित आणि एवढा काही चेहरा असा वाटत नाही आहे. नाहीतर अगदीच ना, तर नम्रता तर मला म्हणत होती हनुमान वाटते, कारण एवढा भाग असा लाल झाला होता आणि बाकीचा ना भाग असा वेगळा दिसत होता. तर ठीक आहे, चला आता मी तिथे गेल्यानंतर ना मग तुम्हाला दाखवेन कशा प्रकारे कार्यक्रम आमचा आहे. आणि नम्रताना मस्त एकदम छान गाडी चालवत होती. तर बघता बघता आम्ही इथे येऊन पोचलो. तर आंतरराष्ट्रीय शिवाजी महाराज जे विमानतळ आहे ते सुद्धा येऊन इथे आमच्या बाजूलाच होतं. एवढं छान वाटलं ना समोरून पाहताना, आणि हिरवागार असा परिसर होता, खूप छान वाटलं. आणि पहिल्यांदा मला वाटतं मी एवढ्या जवळून पाहिलेलं. सो ट्रॅफिक तर खूप होती, पण त्यातल्या त्यात मजा आली. आणि जाताना ना आम्हाला एरोप्लेनसुद्धा दिसले, पण मी ते शूट करायला घेतली, पण मला वाटतं ते दिसलंच नाही आकाशात.
मला वाटतं निघून गेलेलं पुढे, पण तरीसुद्धा मी ना कॅमेरा वर केलेला. आणि जरा नवीन ॲड्रेस होता ना, यासाठी आम्ही शोधत करत आलो, कारण गाडी असेल की बरं पडतं की आपण व्यवस्थित शोधून करून जाऊ शकतो. तर इथे आता मी आली त्यावेळेला ना जेवण चालू होतं आणि आई सारिका वगैरे सगळे जेवायला बसलेले. त्यानंतर इथे माझे भाऊ आहेत, भावाची सून आहे, बायको आहे आणि हा संतोष आमचा, शोभाक्का सगळेच होते. तर सगळी म्हणजे आमची मंडळी मला इथे भेटली. तर त्यांच्याबरोबर आता फोटोजसुद्धा काढून घेतले, कारण कुठे जरा भेटलं ना की एखाद दोन फोटोज काढले की बरं वाटतं. आणि आमची शोभाक्का म्हणजे एकदम ॲक्टिव्ह मेंबर आहे. तर इथे ताई, सुमित, सनी सगळेच आलेले होते. म्हणजे आपली फॅमिली ना अशी सगळी भेटते आणि खूप आपले लांबचे म्हणजे आपण ज्यांच्याकडे लवकर जाता येत नाही असे नातेवाईक जे असतात ना ते सुद्धा अशा ठिकाणी भेटतात. तर असं ना आमचं हे समाजाचा हळदी कुंकू असतो आणि भरपूर जणं आलेली असतात आणि याच्यामध्ये ना लेडीज जेंट्स सगळे येतात आणि लहान मुलांसाठी बक्षीस समारंभ वगैरे ठेवलेला असतो. जी मुलं चांगला अभ्यास करून पास होतात तर त्यांच्या पर्सेंटेज वाईज ना त्यांना मग इथे हे नंबर्स काढले जातात आणि त्यांना ना मस्त गिफ्ट वगैरे पण दिलं जातं. छान वाटतं आणि मुलांना एक प्रकारचा ना प्रोत्साहन मिळतो. नाही नाही म्हणत मी आणि नम्रताने ना इथे आता डाळ भात वगैरे खाऊन घेतला आणि त्यानंतर थोडा वेळ बसून मी निघाली आणि क्लासला आली. तर क्लास झाल्यानंतर आता मी घरी आलेली आहे आणि क्लासमध्ये तासभर शिकवलं ना तरीसुद्धा खाल्लेलं सगळं पचून जातं. तर आता आल्यानंतर ना मला भूक लागलेली म्हणून मग मी पुन्हा कॉफी बनवली आणि येता येताच मी छान असे मस्त गरम गरम ना पाव घेऊन आलेली, कारण ते पाववाले होते ना ते दुकानामध्ये आपलं ते देत असतात ना, त्यांच्याकडूनच मी घेतलं आणि मस्त एकदम वाटले म्हणून म्हटलं चला आता जाऊन ना आधी कॉफीबरोबर खाऊया, कारण मी चहा तर घेणार नव्हती. तर कॉफी बनवलं आणि त्याच्याबरोबर एक पाव खाऊन घेतला. आणि त्याचबरोबर ना माझा आवडता पिक्चर म्हणजे सत्ते पे सत्ता लागलेला तो बघत होती आणि तो पिक्चर एवढा कॉमेडी आहे ना, तुम्ही किती वेळाही बघा तो कंटाळा येत नाही.
चहा पिऊन झाला, आता थोडी भांडी आहेत ना ती मला घासायची आहे आणि त्यानंतर मला खाली उतरायचं आहे, कारण आज ना गणपती बाप्पांचं विसर्जन आहे आणि ते विसर्जन बिल्डिंगमध्येच होणार आहे. तर कशा प्रकारे काय करणार आहे तुम्हाला नंतर कळेल, तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. बाप्पांचा आपल्याला सगळ्यांना निरोप घ्यायचा आहे. तर कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल नक्कीच, तर हा ब्लॉगसुद्धा शेवटपर्यंत पहा आणि आवडला तरच लाईक करा, शेअर करा सर्वांबरोबर. सो चला आता मी पटापट ना भांडी घासून घेते.
तर आता याच ड्रेसवर मी जाणार आहे ना, त्यासाठी म्हटलं आता पाणी वगैरे उडू नये किंवा काही डाग लागू नये त्यासाठी टॉवेलच लपटून घेतला. खरं तर मला असं आवडत नाही, पण मी म्हटलं की चला आज आपण सुद्धा टॉवेल लपटून घेऊया आणि तसंच करून मी भांडी वगैरे घासून घेतली. आणि ना गोल्डन बांगड्या होत्या ना, म्हणून मला आठवलं की अरे याला म्हणजे पॉलिश वगैरे खराब होऊ नये, तर मी भांडी घासताना मग लगेच आठवल्यामुळे काढून ठेवलेले. तर ते आता हात ओला आहे ना तर लगेच हे सडत नाहीत, पण ते घातले आणि त्यानंतर आता मी जायला निघते. जाताना ना मला रांगोळीसुद्धा न्यायची होती, कारण मी आत्ताच न सरस्वतीला नम्रताने फोन केलेला, रांगोळी काढायची आहे तर काही आणायचं आहे का, तर तिने सांगितलेलं असेल तर घेऊन ये. मग त्यासाठी आता माझ्याकडे भरपूर रांगोळ्या होत्या, तर म्हटलं चला त्यातल्याच घेऊन जाऊया.
तर बघून आपण काही ना काही छान अशी डिझाईनसुद्धा करू शकतो. आणि मी खाली आली, त्याच्यानंतर मग सरस्वतीने स्वच्छ करून घेतलं सगळं, कारण गणपती विसर्जन बिल्डिंगमध्येच आम्ही करणार आहोत. तर त्यासाठी इथे डेकोरेशनसुद्धा सगळं करायला घेतलं. ड्रममध्ये पाणी भरायला लावलं, त्याच्या साईडला छान अशी रांगोळी नम्रताने काढली. मी, नम्रता, गोरेवहिनी आम्ही सगळ्यांनी मिळूनच काढली. त्यानंतर ना थोडंसं म्हटलं डेकोरेशनसुद्धा करायचं आहे, यासाठी फुलं आणून ठेवलेली होती. तर म्हटलं चला आता फुलांचंसुद्धा आपल्याला डेकोरेशन करायचं आहे, कारण ना मस्त असं छान वाटतं, फुलांशिवाय ना कोणतंही डेकोरेशन कंप्लीट होत नाही. तर इथे हार असे भरून आणलेले होते, ते ड्रमाच्या साईडला सगळे लावून घेतले. त्यानंतर मग खालच्या साईडला पण ना जे आर्टिफिशियल वगैरे फ्लावर्स असतात त्याच्या माळासुद्धा आम्ही लावल्या, त्याच्यामुळे अजूनच सुंदरता त्याची वाढली.
आली चल मी पण. मी पण येते चल. हा येते.
आणि सगळ्यांनी एकमेकांना मदत करत केलं, खूप छान वाटतं. म्हणजे असं वाटतच नव्हतं की हा बिल्डिंगमध्ये कोणाच्या घरी आलेला गणपती आहे, असं वाटत होतं की एखादा सार्वजनिक गणपती आहे. म्हणजे आमचा सगळ्यांचा उत्सव झालेला, एवढं छान वाटत होतं.
मस्त स्प्रिंकल कर अजून. मी पण जाते आता, चेंज करून येते.
तर आता ना मी तर ड्रेसवरच आलेली, पण आता सरस्वतीचं म्हणणं होतं की सगळ्या साड्या नेसणार आहे तर तू पण साडी नेसायला जा. तर मी म्हटलं चला मग आपण सुद्धा साडी नेसूया, कारण कोणत्या वेळेला जरा साडी वगैरे नेसली ना तरी छान वाटतं. म्हणून मी पण नम्रताला म्हटलं की चला मग जाऊन साडी वगैरे नेसूया. पण घरी आल्यानंतर म्हटलं की आता घरी आलेली आहे तर आपल्या घरातली पूजा व्यवस्थित व्हायला हवी, म्हणून मी आधी देवाऱ्यावरची पूर्ण पूजा करून घेतली आणि त्यानंतर इथे गणपती दर्शनाला पुन्हा आले.
कार्यक्रम साजरा केलेला आहे. असाच कार्यक्रम आनंदाने साजरा होऊ दे आणि सगळ्यांना सुख शांती दे, यश दे. होय महाराज. हर हर महादेव.
हम्म.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
एक दोन टेबल बाजूला करा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. बाई हळूहळू चला मुखाने गजानन बोला, बाई हळूहळू चला मुखाने गजानन बोला.
आणि आता बाप्पांना खाली आणल्यानंतर ना मस्त भजन वगैरे करत आम्ही पूर्ण बिल्डिंगमध्ये असा एक राऊंड मारला आणि त्यानंतर मग बाप्पांना घेऊन आलो. आणि मुलांनाही सुद्धा तेवढाच उत्साह वाटत होता.
काका पण नाचतायत मागे. ए नाच. मोरया मोरया. वा वा, शाबास शाबास पोरा, खूप छान काम करतोय तू. आपल्या इथे स्वच्छता मंत्री आहेत, बऱ्यात ना.
अरे तुम्हाला सन्मान आवडतं, पण आम्हाला आमच्या बाप्पाचं आगमन आवडतं.
घे घे, तू पण करतोयस ना, पाठव नंतर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा हळूहळू आरामात आरामात. मंगल मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया रे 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 मोरया. अय सगळे मुलं आंघोळ घालते रे देवा.
तर खूप छान असं बाप्पांचं नाचत गाचत विसर्जन झालेलं आहे. आणि बाप्पांना शेवटचं एकच मागणं होतं की सगळ्यांचे दुःख हर, सगळ्यांना सुखी ठेव. तर चला, तुमच्या सर्वांसाठी सुद्धा एकच माझं मागणं आहे, सगळ्यांनी मस्त राहा, आनंदात राहा. बाय.